डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे लोकसभा तिकीट. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 13 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय राजकारणामध्ये जे काही घडतं आहे त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे लोकसभा तिकीट. कुणी तळ्यात आहे, कुणी मळ्यात आहे, कुणी कुणी तळ्यात आहे, कुणी कुणी मळ्यात आहे, हवे त्याला मिळत नाही, नको त्याच्या गळ्यात आहे, हवे त्याला मिळत नाही, नको त्याच्या गळ्यात आहे, नको त्याच्या गळ्यात आहे. काय? लोकसभा तिकीट. पुन्हा एकदा पहिलं कडू. कुणी कुणी तळ्यात आहे, कुणी कुणी मळ्यात आहे, कुणी कुणी तळ्यात आहे, कुणी कुणी मळ्यात आहे, हवे त्याला मिळत नाही, नको त्याच्याच गळ्यात आहे, हवे त्याला मिळत नाही, नको त्याच्याच गळ्यात आहे, नको त्याच्याच गळ्यात आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणाची चालली घालमेल, कुणाची चालली घालमेल, कुणाचा राजकीय नखरा आहे, कुणाची चालली घालमेल, कुणाचा राजकीय नखरा आहे, ज्याचे त्याला कळून चुकले, ज्याचे त्याला कळून चुकले, आपला बळीचा बकरा आहे, ज्याचे त्याला कळून चुकले, आपला बळीचा बकरा आहे, ज्याचे त्याला कळून चुकले, आपला बळीचा बकरा आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कुणाची चालली घालमेल, कुणाचा राजकीय नखरा आहे, कुणाची चालली घालमेल, कुणाचा राजकीय नखरा आहे, ज्याचे त्याला कळून चुकले, आपला बळीचा बकरा आहे, ज्याचे त्याला कळून चुकले, आपला बळीचा बकरा आहे. सदळ वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणासाठी वरदान, कुणासाठी साखरेची सुरी आहे. लोकसभा तिकीट. कुणासाठी वरदान, कुणासाठी साखरेची सुरी आहे, ज्यांना दिल्लीची ॲलर्जी, ज्यांना दिल्लीची ॲलर्जी, त्यांना आपली मुंबईच बरी आहे, ज्यांना दिल्लीची ॲलर्जी, त्यांना आपली मुंबईच बरी आहे, त्यांना आपली मुंबईच बरी आहे. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. कुणासाठी वरदान, कुणासाठी साखरेची सुरी आहे, कुणासाठी वरदान, कुणासाठी साखरेची सुरी आहे. ज्यांना दिल्लीची ॲलर्जी त्यांना आपली मुंबईच बरी आहे. ज्यांना दिल्लीची ॲलर्जी त्यांना आपली मुंबईच बरी आहे. ज्यांना दिल्लीची ॲलर्जी त्यांना आपली मुंबईच बरी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लोकसभा तिकीट. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.